बिरलिंगेश्वर मंदिरात महापूजा, पूजेचा मान नव्या मानकऱ्यांकडे सुपूर्द, पुजारी परिवारांची प्रमुख उपस्थिती. अक्कलकोट तालुक्यातील सोलेरजवळगे येथील श्री बिरलिंगेश्वर मंदिरात रविवारी महापूजा करण्यात आली. दरवर्षी कारहुणवी म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेनंतरच्या रविवारपासून या मंदिरात गदगी पूजेचा मान बदलत असते. त्या रूढी परंपरेप्रमाणे नव्या पुजाऱ्यांकडे घोंगडी, काठी, पूजा कलश आदी वस्तू सुपूर्द करून चावी देण्याची परंपरा आहे. त्याप्रमाणे आजही सोपस्कर पार पडलं. पहिल्या मानकऱ्यांच्या शेवटच्या पूजेस पुजारी बांधवासह गावातील भक्तगणही उपस्थित होते. महापूजेनंतर महाप्रसादानं या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.